मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
लातूर जिल्ह्यात होणार महासोमयाग यज्ञ. लातूर दिनांक डिसेंबर दहा. यज्ञमार्तंड यज्ञेश्वर महाराज सेलुकर यांच्या अधिपत्याखाली लातूर जिल्ह्यातील सेलू येथे जानेवारी बावीस पासून महासोमयाग यज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. या यज्ञासाठी उभारण्यात येणाऱ्या वासिष्ठ चतुरात्र महासोमयाग यज्ञाच्या सर्व मंडपाचे भूमिपूजन, आखणी, नियोजन करण्यात आले. या कामाचे भूमिपूजन यज्ञेश्वर महाराज यांच्या हस्ते सेलू येथे करण्यात आले. यावेळी सेलू गावकरी, भाविक उपस्थित होते.
हो, कीर्तन मंडप तिथं हे सगळं मोकळं अं, हे आवार श्री सुक्ताला आणि दादांची एक झोपडी ईशान्य कोपऱ्याला झोपडी घालून दादांचा फोटो
हे सगळं कसं दाढ तयार केलं.
काढून काढायला. यज्ञशाळा, दुसरी यज्ञशाळा, हे स्वयंपाकघर आणि ते भोजन मंडप, म्हणजे हे सगळं रिकामं राहतं आपल्याला.
भोजन मंडप.
तर असं राहील.
आता हो, ही झाल्या जागा निश्चित. आता परत तिची मोजमाप वगैरे सगळं.
हे
आणि हे म्हणतं त्या विहिरीच्या कोपऱ्याबरोबर पलीकडे करावं लागेल, पूर्ण पलीकडे घालायचं.
हा, संडास बाथरूम त्या बाजूला आहे. हे कढई पातेलं ठेवून गरम पाणी, आंघोळ्या, संडास.
ते इकडे, ते सगळंच तिकडे रोडच्या पलीकडे सगळं.
हो.
ते विहिरीच्या आणि त्याच्या अलीकड तुमची पार्किंग आहे.
हा, होय, छान झालं की.
आणि ही जी बोळ आहे मधलं ती पूर्ण भोजन आहे,
हा, हो, हे ही भोजन सगळं.
पूर्णच पूर्णच ती त्या बांधापासून
हा, ते सगळ्यात मस्त आहे. गाडी भरून तात्पुरते करता येतात, तात्पुरते करता येतात पुन्हा ते सगळं.
त्याच्यावर नाही तात्पुरतं. काय म्हातारे म्हणतात वर चढता येत नाही खड्डे मारून स्वस्त दिलं स्वस्त केलं दिलं म्हणजे धार राहील.
चालेल. हा, तर चला श्रीकांत देशमुख.
तिरिंग आणून आपलं आपण विटा बांधल्या, चार दोन वडराची पोरं घेतली की होऊन जाते ती स्वस्तात होती.
पुढं.
हो, काय यंत्र आणलं का? वा.
तात्या तात्या पलीकडून जावा की.
हा, लावा. ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे, याणां त्वा प्रियपतिं त्वमजासि गर्भधम.
गणपती हवामहे फोटोही काढा तुम्ही.
ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते.
नारायणी नमोस्तुते. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु मम.
गुरुर्विष्णू
ओम ध्येयः सदा सवितृमंडल मध्यवर्ती नारायण सरसिजा.
नमस्ते. तो चिंतन श्री गुरुदेव दत्त निजानंद स्वामी महाराज की जय. भगवान की
पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
की जय.
अवधूत चिंतन श्री दत्त निजानंद रंगनाथ स्वामी जय.
श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. न भगवान की जय.
यज्ञनारायण भगवान जय.